नको विसरू.
ए
अरे पोरा, अरे पोरा, तू साहेब झालास मोठा बाबासाहेबांच्या पुण्याईला. तू साहेब झालास
चला पटपट कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. लहान लहान मुलात ते बघा गोल्या बघा, भीम सैनिक
आमच्या गोल्यासाठी लाईक करा रे.
यो बी आहे, युट्यूबवर व्हिडिओ काढतो.
आदर्श भालेराव.
ह्यो बी आहे.
ही आमची टीम, ही आमची युट्यूबची टीम आहे.
करतो.
मी युट्यूबवर व्हिडिओ काढतो.
लाईक करा.
युट्यूबवर आहे, युट्यूबवर व्हिडिओ काढतो मी.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
मला लाईक करून सबस्क्राईब करा.
लाईक, सबस्क्राइब, कमेंट, शेअर.
चॅनलवर नवीन आले असतील तर त्यांना सबस्क्राईब करा.
चैनल के ऊपर जो नए नए आए होंगे.
जय भीम, जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम, जय भीम भाइयों.
नमो बुद्धाय. जय भीम भैया.
भैया.
जय भीम, नमो बुद्धाय.
ये अपना दोस्त है, ये दोस्त है, ये भोजपुरी है, ये गाने पे वीडियो बनाता है भोजपुरी.
भोजपुरी.
गाणं म्हण म्हण, थांब थांब नट्ट्या ठिकाणं म्हण. मा वो मेरी माँ.
बचा के अपने घर से सुख जाएगा कहाँ, बदलेगा नसीबा, निकलो तो मेरी माँ. तेरी खुशी मेरी खुशी, बस तेरा मेरा गम, तेरे लिए मेरी कसम, लूंगा मैं सौ जन्म. तू नहीं तो दुनिया में कुछ नहीं मेरा, तेरी उंगली पकड़ के चला, ममता केला चलना पाला. माँ ओ मेरी माँ, मैं तेरा लाडला. माँ.
अजून कोणामुळे झाला?
माँ.
कोणामुळे?
हा झालं तुझ्या जीवनाचं सोनं,
कुणामुळे झालं तुझ्या जीवनाचं सोनं? कुणामुळे झालं तुझ्या जीवनाचं सोनं? बेटा जाऊ नको विसरून. ए पोरा, अरे पोरा, तू साहेब झालास मोठा बाबासाहेबांच्या पुण्याईला.
अरे बाबासाहेबांच्या
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.
कोण बघतोय रे? कमेंट करा युट्यूबवर आहे, युट्यूबवर मी कमेंट करा.
आमची यूट्यूबची टीम आहे.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
ही आमची यूट्यूबची टीम आहे.
आणि हे आहे, हे आहे पोरी पटवणार.
हे आमचा टीम मेंबर.
अय लाईक
झालं बोलतो अशी झापड बांधणे.
करा करा चला पटपट.
चला पटपट कमेंट करा.
पटापट कमेंट करा, आम्ही सगळे युट्यूबर आहे.
चला यार, पोरीची पोरी गोल्याची.
पटापट कमेंट करा, आम्ही सगळे युट्यूबर आहे.
हे सर्व आमची यूट्यूबची टीम आहे.
हे गोल्या युट्यूबला.
हे आहे भोजपुरी सॉन्ग.
तो गोल्या आदर्श भालेभाव, आदर्श भीमसैनिक, आदर्श भालेभाव.
भोजपुरी. लाइक करो, सब्सक्राइब करो, कमेंट करो और शेयर कर दो दोस्तों. बाय आज के लिए इतना ही.
बाय.
यो योगेश पोरांचा नाद खुळा. हो ना, पोरं एकदम भारी आहेत बरं का. आमची यूट्यूबची टीम आहे बरं का दादा. जय भीम, नमो बुद्धाय. तुम्ही कुठून ना दादा? जय भीम बच्चो, जय भीम, जय भीम, जय भीम करा रे.
जय भीम.
जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.
जय भीम, नमो
हे आमचा यूट्यूबचा कलाकार हा हा त्यो एकदम त्यो हे तीन जण एकदम फेवरेट आमचे यूट्यूबचे.
आणि नंबर चिवडिया.
आदर्श भाले आदर्श भालेभाव.
ये सीने नंबर चिवडिया.
तुम्ही कुठून आहात दादा?
त्यांना कमेंट पाठवलं ना, जय भीम बच्चो.
ए, मला देख तेवढी
इधर देख, इधर देखते.
लाईक डन करा.
बघा, मी युट्यूबर आहे.
बाय.
नवीन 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 यूट्यूबचं चॅनल खोललं आहे आम्ही आणि हे आमची यूट्यूबची टीम आहे.
जय भीम.
जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.
तुम्ही कुठं राहता सांगा बाई का?
आम्ही औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरमध्ये राहतो, वाळूज एम I D सीमध्ये.
तुम्ही कुठे राहता?
ते मुंबईमधून राहतात. कमेंट केले, मुंबईमधून राहतो आम्ही. मुंबई मुंबईमध्ये कुठं दादा? मुंबईमध्ये कुठं दादा? यो यो कुर्ल्याचा आहे. इथं मामाच्या घरी राहायला आला नट्ट्या. त्याचं नाव आहे संदेश सोनवणे, है ना रे?
सार्थक बोर्डे.
तुम्ही आम्हाला
दीपक कांबळे, अरमान मलिक.
तुझं नाव?
एक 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 जण नाव सांगा, एक एक.
तुषार बोर्डे.
आपला टिल्लू बाई, नमस्कार.
एक एक जण नाव, एक एक जण नाव सांग. सांग रे नट्ट्या, एक एक जण नाव सांगा.
संदेश
सोनवणे.
बोर्डे.
आणि थांब रे, संदेश गणेश सोनवणे मॅडम.
तू सांग रे.
सार्थक कुशाल बोर्डे.
दीपक अनिल कांबळे.
तुषार विशाल बोर्डे. तुम्ही कुठून बोलत आहे सध्या?
ओके ओके गाणं म्हणा रे बाबासाहेबाचं कोण चांगलं.
अरे बाबासाहेब.
दिले
बाबासाहेबान, बाबासाहेबान दिले बाबासाहेबान, भीमा मुला बदलली जिंदगी खास.
जिंदगी खास.
अरे इस्त्रीचे कपडे त्या अतराचा वास. अरे भारीतलं सुटाना भारीतलं बुट, अंगावरी सोनं दान. भारीतलं सुटाना भारीतलं बुट, अंगावरी सोनं दान.
मामा, आम्ही पाहिलं का आता हे केलं आम्ही गच्चीच्या पकडलं.
अरे ऐका ना, मला तुम्ही गच्ची एक जण गच्ची धरे, एक जण केस धरा, मग ते मित्र मुंबईचा किंग कोण, मग मी सांगेन बाबासाहेबाचं.
हा, मुंबई हो, महाराष्ट्र हो, पुणे हो, इंडिया हो,
चल.
ए, थांब रे.
किंग फक्त एकच, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
जा बी मी था जा, मी तसं म्हणून नाही ना लगेच हे मा- तुम्ही लगेच मी तुम्हाला असं करेन, तुम्ही सोडायच्या.
चैतू भाई, जय भीम, नमो बुद्धाय.
नमो हा. ए, ए, धर रे.
धरा ना. अ, तुम्ही काय म्हणता माहिती आहे मुंबईचा किंग कोण?
मुंबईचा किंग कोण?
थांब रे, आता करू म्हणू का?
मुंबईचा किंग कोण?
मुंबई हो, महाराष्ट्र हो या इंडिया, किंग फक्त एकच, ओनली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
हं, गाणं म्हणा ना, गाणं म्हणा एखादं.
अरे आंबेडकर. अरे होता तो बापाचा बाप माझा भीमराव आंबेडकर.
माझा भीमराव आंबेडकर.
चला, लाईव्हवर आलेल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत, सप्रेम जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान, जय लहूजी.
आम्ही एक तुम्हाला ऍक्टिंग करून दाखवणार तुम्ही.
लाईव्ह
कालेजावर कोरलं नाव आमचा भीमा कोरेगाव.
नाव आमच्या भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव.
भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव. लय बनवलं माझ्या दुबल्या पोरात, लय बनवलं माझ्या दुबल्या पोरात.
माझ्या दुबाऱ्या पोरात, माझ्या दुबाऱ्या पोरात, साहेबामुळं उद्यान माझ्या घरात,
बाबासाहेबांमुळं बाबासाहेबांमुळं
उद्यान माझ्या घरात.
बरोबर.
राजवाड्यातला माणूस आता गावात कोणी नाही केलं भला भीमानं केलं.
चाला ल माय
दिल्लीचा दालन भला बाबा भीमानं केलं.
पोराचा नादच खुळा. ए म्हणा ना.
अरे जय भीमवाल्यांचा हल्ला, अरे जय भीमवाल्यांचा हल्ला, चौकात आहे दंगा.
तुम्हाला काय गाणं युट्यूबवर डायरेक्ट युट्यूबवर आहे. अरे युट्यूबवर भटकं बसून राहतो.
बाबासाहेबांनी दिले, बाबासाहेबांनी बाबासाहेबांनी खाना,
अरे कॅमेरा दाखवतो का?
बाबासाहेबांनी बाबासाहेबांनी दिले बाबासाहेब.
कोणामुळे झालं तुझ्या जीवनाचं सोनं, कोणामुळे झालं तुझ्या जीवनाचं सोनं, जाऊ नको विसरून.
बेटा जाऊ नको ये ए पोरा, अरे पोरा, तू साहेब झालास मोठा बाबासाहेबांच्या पुण्याईला.
पोर तू
जय भीम, नमो बुद्धाय.
ए तुम्ही निघा रे इथून, व्हिडिओ व्हिडिओ काढायचं झाले
जय जय संविधान, जय संविधान.
जय संविधान.
नाही की
आता
ओ ओ जी बिल्ला मारला कोणी.
आजच्या पारूंच्या दिल क्या सच्चे, आजच्या पारूंच्या दिल क्या सच्चे होई आज निराले. हम भीम वाले है सुनो जी, हम जय भीम वाले, जय भीम वाले है सुन पुष्पा भाभी
बापाचा कालचा रुबाब आता दिसू लागला पोरा.
लागला बापाचा कालचा रुबाब आता दिसू लागला पोरा. पुष्पा भाभी कभी झुकेगा नहीं. हाँ, जय भीम नाम का दर है, कभी पिटेगा नहीं. हाँ, जय भीम वाले है सुनो जी, हम जय भीम वाले हैं, जय भीम वाले है सुनो जी, हम जय.
बापाचा कालचा रुबाब बापचा कालचा
बापाचा कालचा रुबाब लागला पोरात, बापाचा कालचा रुबाब आता दिसू लागला पोरात.
आता दिसू लागला पोरात.
काल भेटत नव्हता आज पकवान ताता.
व्हिडिओ कॉल.
काल भेटत
अरे चुत
चला, झूम ते
आज पकवान ताता.
छाती पंतरा उरात
डायरेक्ट
जय भीम, नमो बुद्धाय.
रुबाब आता तू लागला कोणात.
चला पटपट कमेंट करा. भीम भीम सैनिक तुमच्यासाठी,
पटापट कमेंट करा आता तुम्ही. लाईव्ह लाईव्ह लाईव्ह
आपण युट्यूबवर
भीम सैनिक तुमच्यासाठी कमेंट.
जे बी लाईव्ह असेल, जे बी नवीन असेल, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. राम राम भाई.
सिस्टम फार देंगे.
ये बनू का काय नाही असं बनू का?
हा बन ना भाऊ.
बादलीच बादली न जाणारी ठिकून सांग.
हे जो हे तो हे दोघं हे दोघंच गाणं म्हणून राहिले, आम्ही सगळे बी.
आ आ आ हा आवाज
हा
म्हणजे पटकन,
आपण नाही हा.
शेदली द्या शेदली.
म्हणजे पटकन चिल्ले.
अरे भण ना गाणं.
भीमाची पोरं.
भीमाची पोरं गेल्या समोर.
आम्ही भीमाची पोरं हाय, आमचा नादच करायचं नाही. आम्ही भीमाची पोरं हाय, आमचा नादच करायचं नाही.
नीट बघून घे, नीट बघून घ्या
भीत नाही कोणाच्या. नीट बघून घे अक्षर, तुला इंग्रजी शिकवतो बरं. नीट बघून घे अक्षर, तुला इंग्रजी शिकवतो
तू पकड, तू पकड.
अरे एमडी होता ना.
बरं. आज बघून माझ्या मोर भोले पण आंबेडकर. आज बघून माझ्या मोर भोले पण आंबेडकर.
सोड सोड सोड.
खायला भेटत
नव्हता तुकडा खायला भेटत नव्हता तुकडा, आब्याची आली वारी. भीमाचा मुलं पोरग वास घेऊन फिरतय सफारी.
भीमाच्या मुलं
भीमाचा मुलं पोरग मात घेऊन फिरतय सफारी.
बरोबर.
हे बघा.
राजेशाही सुटा बुटा तर रोजेशाही, साऱ्या जगात राजेशाही. सुटा बुटा तर रोजेशाही, साऱ्या जगात राजा.
हो, एक मिनिट, त्या घराकडे दाखवू का? घराकडं, ते घराकडे दाखवू का? ते घराकडे दाखवू का?
साऱ्या जगात राजा बाजा, भीमराव एकच राजा.
बस आणि इकडं बघ. भेटले ना त्याच्यात आणि
हे बघा, आपले मामा युट्यूबर आहे आणि मी बी युट्यूबर आहे. मी युट्यूबवर व्हिडिओ काढतो, तुम्ही माझे व्हिडिओ बघा. आम्ही दोघं आहे एका मला परेशानी बा.
रे बला मुझी कवर रे.
माझी कमर.
I number चिडिया
This is my YouTube team.
तिने कमचुरी.
ओ मामा, तुला मी जेवण करतो.
हा, मला सांगा ना.